खारेपाटाला सिंचनासाठी हेटवण्याचे पाणी मिळावे या मागणीसाठी पेण खारेपाट विकास संकल्प संघटनेने केलेले ठिय्या आंदोलन तूर्तास स्थगित करण्यात आले आहे. पेण खारेपाट भागातील पाणी प्रश्न सोडवण्यासाठी डिसेंबर दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस दरम्यानच्या आमरण उपोषण आंदोलनानंतर सातशे सदुसष्ट कोटीची मंजुरी मिळूनही खारेपाटातील हेटवणे कालव्याचे काम अजून सुरू झाले नाही. सद्यस्थितीत सदर कामाची टेंडर प्रक्रिया पूर्ण होऊन पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी टेंडर उघडण्यात येऊन तीन महिने उलटूनही कालव्याच्या कामाचे कार्यारंभ आदेश न झाल्याने सरकार आंदोलकांची दिशाभूल करीत असल्याची भावना उपोषणकर्त्यांमध्ये निर्माण झाली आहे. कार्यारंभ आदेश होऊन कालव्याचे काम सुरू व्हावे या मागणीसाठी एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचे प्रांताधिकारी पेण यांचे दालनासमोर होणारे लक्षवेधी सत्याग्रह ठिय्या आंदोलन अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी स्थगित केलेले होते. हे आंदोलन स्थगित करताना एक महिन्यात कार्यारंभ आदेश होऊन काम सुरू न झाल्यास पुन्हा आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. त्यानंतर एक महिना होऊनही कार्यारंभ आदेश न झाल्याने तहसीलदार पेण यांच्या दालनासमोर सत्याग्रह ठिय्या आंदोलन सुरू करण्यात आले होते. हेटवणे विभाग प्रकल्प अधिकारी यांच्या वतीने कालव्याच्या कामाबाबत कार्यारंभाची प्रक्रिया उच्च स्तरावर सुरू असल्याचे लेखी पत्र दिल्याने ठिय्या आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले आहे. कार्यारंभ आदेश होईपर्यंत माघार न घेण्याचा निर्णय पेण खारेपाट विकास संकल्प संघटनेने केला आहे. यावेळी कवी अशोक मढवी व लवेंद्र मोकल यांनी आंदोलनाबाबत गीत गाऊन चेतना निर्माण केली. यावेळी अध्यक्ष प्रकाश माळी, सचिव सी आर म्हात्रे, राजेंद्र झेमसे, प्रितेश माळी, महेंद्र ठाकूर, नंदा म्हात्रे, अजित पाटील, हेमंत पाटील, अभिमन्यू म्हात्रे, समीर म्हात्रे, स्वप्नील म्हात्रे, अशोक मढवी, लवेंद्र मोकल, चंद्रहास म्हात्रे तसेच खारेपाट ग्रामस्थ उपस्थित होते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.